ए माऊ, कुठं चालली गबाळ अडकून?
ए माणसे, ही काय गबळ नाही, पर्स हाय पर्स. आणि मी चालले तनूच्या गावाला.
तनूच्या गावाला? हो, म्हणजे त्या पांढऱ्या पालीच्या गावाला?
हा हा, तिच्याच गावाला चालले.
ए माऊ, मला बिऊ दे की ग तिच्या घरी. आपल्याकडे येताना तुला येते भुशेरावानी जीन्सन बिन्सन घालून. माऊ, मला तर वाटतंय तिच्या घरी संस्कारित नाहीत काय की. ए माऊ, मला बिऊ दे की तिचं गाव बघा.
ए गबस माणसे, काय जीन्स पॅन्ट ही घातली म्हणून काय माणसाला संस्कार नसतात का? हा, उगा तोंडाला येईन ती बोलत राहते का? मी नाही तुला नेणार, जा तिकडे म्हणे मला.
बरं माऊ, असं आहे का? आज बघ मी त्या पांढरी पालीचे संस्कार आणि तिचं घर मी बघणारच आहे. आज काय भिऊ दे, आज मी त्या पांढरी पालीच्या घरी येणार म्हणजे येणारच आहे. जा जा, आज काय भिऊ दे, आज मी पांढऱ्या पालीच्या गावाला येणारच आहे. बघ तू. मम्मी थकले ग, अजून किती पुढे जावं लागल?
अगं ए छोटे,
काय ग मोठे?
ती रिक्षा कुठे जाते ग?
रिक्षा कुठे जात नाही, ती जागेवरच असते, तुला माणूस चालू करून येत आहे.
बरं, ती माणूस रिक्षा चालू करून कुठे नेतय?
गावाला.
कोणत्या गावाला?
लाख्याला.
अगं मग तसं सरळ सरळ म्हण की ही रिक्षा लाक्याला जातय म्हणून.
तुम्ही बी सरळ सरळ विचारा की रिक्षा कुठल्या गावाला जाते.
बॅड्याच्या हातात दिलं भाडं आणि ती म्हणताय अजून सोडायला माझं खाडं.
ए, आता माझी माव तुला काय विचारित होती ग? ही तुझी माव आहे होय? हो. मला काय विचारते, तुझ्या माऊलाच विचार की. आता हिला कसं सांगू, चोरीचा मामला आणि हळूहळू कोंबला. अगं माझ्या मावला जर विचारायचं असतं तर तुला विचारलं असतं का मी? ही बी खरं आहे तुझं. एवढं कळतंय तर मग पटकन सांग माझी माव काय म्हणत होती. तुझी माव विचारत होती की अगं रिक्षा कुठे जाते? मी म्हणलं की रिक्षा कुठे जात नाही, तुला माणूस चालू करून येतोय. तुझी माव म्हणली की कुठे जाते? मी म्हणलं गावाला. ती म्हणली कोणत्या? मी म्हणलं लाख्याला. अगं भोने, मग नीट नीट सांगायचं की माझी माव तुला विचारत होती की रिक्षा कुठं जात आहे, एवढं हातभर भाषण करायला गेलास. तू बाजूला जाऊ दे मला. आता काय विचारून जाते का इकडून जा की.
A few moments later.
भाऊ, तू माझ्या घरी आली? हो तन्नू, कशी आहेस? बरी आहे तू? मी पण लय बरी आहे.
माणसे तू ही तर कशी काय?
गप ग, बघू दे मला तनूचं घर. <laughs> ही तनूचं घर आहे का?
हो.
चांगलं आहे, चांगलं आहे. अगे माऊ, चल की चहा पाणी कर मला.
अगे बाई, मीच आले इथं चहा पाण्याला. आपलं मीच आहे पाहुणी आणि मी कुठून करू तुला चहा पाणी? म्हणे चहा पाणी कर. चल ग तन्नू.
बस माव इथं बस मानसी.
मामा, तू हिला गादीवर बशी जा, ही तुला पोत्यावर बसवते.
ए ग बस माणसे, तुला काय माहिती झाडाखालची हवा बघ किती भारी लागती या.
आता तू असंच म्हणणार, कारण की तुला पर्यायच नाही ह्याच्याशिवाय.
माऊ थांब, मी तुला चांगलं स्पेशल जेवण घेऊन येते.
हो हो. बघ माणसे किती हुशार लेकरू हाया. आता बघ माझ्यासाठी गुलाबजामुन, लाडू, पेढे काय काय खायला घेऊन येते. स्पेशल जेवण आणणार आहे मला ती स्पेशल. तुझ्या वनी झुपरे.
त्या पांढऱ्या पालीनं 3 गुलाबजामुन आणले का? तिन्ही तिन्ही गुलाबजामुन मीच खाणार, मावला काहीच नाही राहू देणार.
लय आवडीने खाईन. मग बघ किती स्पेशल जेवण आणलंय मी.
ए माऊ, स्पेशल जेवण खा की लवकर.
अगं तनू का आहे ह्या मानसी पुढे एवढ्या एवढ्याशा पुरी पुढे माझा पचका केलास तो.
अगं मग आमच्या इथे जेवण लय आवडीने खातेत बघ. आमच्या इथलं स्पेशल जेवण म्हणते त्याला.
ह्या ह्या मिठाला आणि भाकरीला का?
हो बघ.
आय तनू, नग मला असलं जेवण.
खा नाही तर बस तशीच उपाशी. आमच्याकडे हेच जेवण खात. किती प्रेमाने आणलंय तुला मी आणि नग नग म्हणायली.
अगं माऊ, खा खा पटकन, नाही तर राहशील उपाशी.
काय माय मला कुठून बुद्ध्या सुचली आणि ह्या तनूच्या घरी आले आणि ह्या माणसाला घेऊन आले. ए माणसे, ती सगळं जाऊ दे, खायचं का नाही खायचं मी बघून घेईन, पण मला सांग तू कस काय इथं आलीस?
मी होय? अगं मामी, जादूनी आले, जादूनी.
कहाची जादू होतो का? सांग खरं खरं कशाने आलीस?
मी होय, मी रिक्षामध्ये आले तुझ्या लपून लपून.
ए बस झाला आता एकदा, चला तिकडं.
बर चला तिकडं. आता काय तुला चटणीचं पाणी करून चारतीस का? अरे वा तुळस, मला तर वाटलं पांढरी पाल नुसती मॉडेल आणि बुशेरी आहे काय की, नाही तिच्या बी घरी लय संस्कार आहेत.
माऊ पाणी पाले इकडे या. माऊ पाणी पाले पटकन इकडे या तुम्ही दोघी बी.
काय झालं माणसे? माणसे काय झालं? काय झालं माणसे? काय झालं?
अगं माऊ बघ ना, या दोन झाडाची किती जोरदार भांडणं लागले. त्या मोठ्या झाडाने त्या बारक्या झाडाचं मुंडकं धरलंय.
अगं भवानी, त्या झाडा झाडाचे भांडणं नाही लागले. ही बारकं झाड त्या मोठ्या झाडामध्ये गुंतलं या. काय हिला अक्कल नाही. चल तनू, म्हणे की झाडा झाडाचे भांडणं लागले तर.
अ तनू दिदी इकडे इकडे. तनू दिदी, हे काय आहे?
काय ग? अगं हे माणसाचे झाडाच्या फांद्या आहेत की.
अगं पांढरी पाले, मला बी कळतंय हे झाड आहे आणि ह्या झाडाला फांद्या आहेत. मी तुला विचारायले त्या फांदीला काय लांबायलंय?
असं व्हय? अगं ते चिमणीचे खोपे आहेत.
चिमणीचे खोपे? चिमणीचे खोपे म्हणजे?
अगं जसं आपल्याला राहायला घर असे ना, तसं चिमण्यांना राहायला घर असे आणि त्याला खोपा म्हणते.
बरं मग आपल्याला काय जायचंय आपल्या खोप्यात? आपल्या घरात ग. चुकलं चुकलं माऊ, तनुच्या घरात.
चल बरं माणसे, तुम्हाला लय ताप दिला. चल.